खासदार तटकरेंनी घेतलं श्रीदेवी काळकाई मातेचं दर्शन, मोठ्या मताधिक्याने निवडून दिल्याबद्दल मानले जनतेचे आभार. भरणे येथील महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच. रोटरी स्कूलमध्ये जागतिक मल्लखांब दिन उत्साहात साजरा. आणि पावसाळ्याच्या ऑन टाईम हजेरीमुळे बळीराजा सुखावला. सविस्तर वृत्त. रायगड लोकसभा मतदारसंघात ब्याऐंशी हजार पाचशेच्या मताधिक्याने जनतेने निवडून दिल्याबद्दल खासदार सुनील तटकरे यांनी मतदारांचे आभार मानले. यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचे सरकार स्थापन झाल्याबद्दल देखील समाधान व्यक्त केले. तसेच यावेळी त्यांनी महायुतीच्या घटक पक्षांचे देखील आभार मानले. रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे हे दापोली विधानसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर आले होते. आज रविवारी त्यांनी खेडमधील श्रीदेवी काळकाई मातेचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी त्यांचे काळकाई देवी मंदिरात स्वागत करून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी खेड तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी देखील त्यांची भेट घेऊन शुभेच्छा देत आनंद व्यक्त केला. दीपवाहिनीजवळ बोलताना सुनील तटकरे यांनी जनतेने आपल्याला निवडून दिल्याबद्दल आभार मानत यंदा महाराष्ट्रात चुरशीच्या निवडणुका पार पडल्या असं सांगत विरोधकांनी संविधान आणि वेगवेगळ्या घटकांमध्ये असंतोष पसरवण्यात यश मिळवलं असं देखील ते म्हणाले.
महाराष्ट्रामध्ये अतिशय चुरशीच्या निवडणुका केल्या गेल्या. संविधान आणि वेगवेगळ्या घटकांच्यामध्ये अविश्वासाचं वातावरण निर्माण करण्यामध्ये विरोधक त्या ठिकाणी यशस्वी झाले. अशा सगळ्या पार्श्वभूमीवरती या मतदारसंघातून अभूतपूर्व असं यश साडे ब्याऐंशी हजाराच्या मताधिक्याने मला जनतेने निर्वाचित केलं. देशामध्ये सुद्धा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आज एन डी एचं सरकार अस्तित्वात आलं आहे. स्वाभाविकपणाने केंद्र पातळीवरच्या असंख्य योजना या मतदारसंघामध्ये आणण्यासाठी मी कटिबद्ध आहे. मुंबई गोवा हायवे असेल, ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे, सागरी महामार्ग, मच्छीमारांचे अद्ययावत जेटीज, पर्यटनावरती आधारित रोजगार, इतरही प्रदूषण विरहित कारखानदारी अशा अनेक गोष्टीवरती लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न हा पुढच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी राहणार आहे. हे करत असतानाच शिवसेना, भारतीय जनता पक्ष, मनसे आणि इतर अन्य मत मित्रपक्ष या सर्वच कार्यकर्त्यांनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तर माझ्या पक्षाचे आहेतच आणि होते, या सर्वांनी जे एकत्रितरित्या सामुदायिकरित्या काम केलं आणि जनतेने जो विश्वास दर्शवला त्याच्यामुळेच या निवडणुकीतलं यश मला प्राप्त झालेलं आहे.
दापोली मतदारसंघातील कादिवली येथील जिल्हा परिषद शाळेच्या पहिल्या दिवसानिमित्त पाठ्यपुस्तक वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. सदर सोहळ्यास दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी त्यांनी सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांशी संवाद साधला आणि त्यांना मार्गदर्शन केलं. तसेच मंथन परीक्षेत यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. खेड शहरातील बज्मे इमदादियाच्या M I A K G and primary and M I B girls high school and junior कॉलेजमध्ये पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी या दिवसापासून सुरू झालेल्या नवीन शैक्षणिक वर्षात नव्याने प्रवेश घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे प्रशालेचे मुख्याध्यापक शहाबुद्दीन परकार यांच्या हस्ते स्वागत करण्यात आलं. सर्व विद्यार्थ्यांवरती पुष्पवृष्टी करतानाच त्यांना चॉकलेट वाटप देखील करण्यात आलं. त्यानंतर इयत्ता पाचवी ते आठवीच्या मुलींना शासनाकडून प्राप्त मोफत पाठ्यपुस्तके देण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सांस्कृतिक विभागाने कष्ट घेतले आणि त्यानंतर सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे देखील सहकार्य लाभले. मुंबई गोवा महामार्गावरील भोस्ते घाटातील अवघड वळणावरती कंटेनरचा ब्रेक फेल झाल्याने समोरून निघालेल्या कारला कंटेनरने पाठीमागून धडक दिली आहे. या अपघातात कंटेनर चालक गंभीर जखमी झालाय. प्रभाकर अनंत भामरे हे आपल्या कुटुंबासह गोव्याहून मुंबईच्या दिशेने कारने जात होते. त्याचवेळी पाठीमागून येणाऱ्या कंटेनरने कारला जोरदार धडक दिली. यावेळी सुदैवाने कारमधून प्रवास करणाऱ्या भामरे कुटुंबियांना कोणतीही इजा झाली नाही, मात्र कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यावेळी कारला धडक दिल्यानंतर अनियंत्रित झालेला कंटेनर पुढे जाऊन भोस्ते घाटात असणाऱ्या संरक्षण भिंतीला जाऊन धडकला. या धडकेनंतर कंटेनर चालक अब्दुल मोहीन हा कंटेनरमध्ये अडकून पडला होता. यावेळी मदत ग्रुपचे अध्यक्ष प्रसाद गांधी आणि विलास पाटणे यांनी घटनास्थळी धाव घेऊन कंटेनरमध्ये अडकलेल्या चालकाला बाहेर काढले. या अपघातात जखमी झालेल्या कंटेनर चालकाला बाहेर काढल्यानंतर अधिक उपचारासाठी भरणे नाका येथील रॉयल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय.
खेडमध्ये भरणे नाका मार्गावरती शनिवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास खेड ते भरणे असा प्रवास करणाऱ्या रिक्षाने एका रेडकूला धडक दिल्याने अपघात झालाय. या अपघातात रिक्षा चालक सीताराम सुर्वे हे जखमी झाले असून त्यांच्यावरती भरणे नाका येथील रॉयल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. खरं तर पावसाळी रात्र रस्त्यावर उनाडपणे फिरणाऱ्या गुरांचा बंदोबस्त करा अशी मागणी वारंवार वाहन चालक आणि नागरिकांमधून करण्यात येत असते. मात्र त्याचा कोणत्याही प्रकारचा बंदोबस्त करण्यात येत नसल्याने प्रत्येक आठ पंधरा दिवसांनी अशा प्रकारचे अपघात या महामार्गावरती, मुख्य म्हणजे जगबुडी नदी पुलावरती आणि भरणे महामार्गावरती घडत असल्याचं पाहायला मिळतंय आणि ऐकायला देखील मिळतंय. बेवारस जनावरांमुळे होणाऱ्या अपघातात नेहमी वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते, तर कधी कधी या बेवारस जनावरांना देखील इजा पोहोचते. त्यामुळे प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी विनंती वारंवार नागरिकांमधून करण्यात येते. तर शनिवारी पंधरा जून रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल येथे जागतिक मल्लखांब दिन उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजस्वी कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके, सर्व शिक्षक यांच्या उपस्थितीमध्ये सरस्वती मातेचे पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाप्रसंगी शाळेतील मल्लखांब प्रशिक्षक डॉक्टर गौरव आमरे यांनी मल्लखांब या खेळाचा इतिहास आणि खेळाची संपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना दिली. त्यानंतर शाळेतील श्री दळवी, श्लोक दळवी, दुर्वांकुर देवघरकर, नवीन शिंदे, अनुष्का म्हातले तसेच प्रांजल आंबेडे या विद्यार्थ्यांनी मल्लखांब प्रात्यक्षिके सादर करून उपस्थितांची मने जिंकली. त्याचबरोबर या प्रात्यक्षिकांमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांना सहभागी करून मल्लखांब खेळाची आवड निर्माण करण्यात आली. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी जागतिक मल्लखांब दिनाच्या शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी मान्सूनच्या पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. पावसाच्या ऑन टाईम हजेरीमुळे बळीराजा सुखावलाय, शेतीच्या कामांना देखील वेग आलाय. तर राज्यातील काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाल्याने शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालंय. गेल्या दोन दिवसापासून पावसाचा जोर कमी झाला असला तरी आज मुंबई, पुण्यासह अनेक शहरांना मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर काही भागात विजांच्या कडकडाटासह वादळी वारे वाऱ्यासह पाऊस बरसण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे.